नमस्कार, माझं नाव आहे अश्विनी. माझ्या प्रोडक्टचं नाव आहे मंगलमूर्ती कलेक्शन. बोरोसिल काचेपासून बनवलेले आपल्याकडे आकर्षक वस्तू आहेत. आता आपल्याकडे पावसाळे म्हटल्यावर कोणाला गिफ्ट वगैरे द्यायचं असेल, लगन सराई असेल तर आपल्याला गिफ्ट म्हणून द्यायचं असेल तर आपल्याकडे अगदी शंभर रुपयापासून दिवे वगैरे आहेत. हे बघा, असे शंभर रुपयाला दिवे आहेत.
अच्छा, म्हणजे स्टार्टिंग रेंज शंभर पासून.
हा, स्टँड शंभर रुपयापासून सुरुवात आहे.
ओके.
आता आपल्याकडे बघायला गेलं प्रत्येकाच्या घरामध्ये हा दिवा लागतोच, तर त्याच्यामध्ये आपल्याला फॅन खाली दिवा आपल्याला लावता येत नाही, विझतो, काजळी वगैरे धरते, देवघर काळं होतं.
ओके. बरोबर.
त्यामुळे आपल्याकडे असे प्रोडक्ट्स आहेत की फॅन खाली जरी ठेवला तरी हा दिवा विझणार नाही. हा लावलाय तो बारा तासाचा आहे, एवढा पोर्शन गरम असतो, खाली आपण हात लावू शकतो. कितीही हीट झालं तरी तडकत वगैरे नाही, वितळत नाही, गरम होऊन फुटत नाही. आणि मेन प्लस जी देवघरात काजळी होते ह्याने काजळी वगैरे धरत नाही. आपल्याकडे सहा तासापासून ते छत्तीस तासापर्यंत आहेत. गणपतीत नवरात्रामध्ये आपल्याला अखंड जर दिवा लावायचा असेल तर आपल्याकडे छत्तीस तासाचा पण आहे.
हम्म.
असे दिवे वगैरे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हळदी कुंकू आहेत, अत्तराच्या कुप्या आहेत, जे वर्षानुवर्ष याच्यातलं अत्तर उडत नाही, अशा अत्तराच्या कुप्या आहेत.
अच्छा, अत्तरामध्ये पण साईजेस आहेत ना आपल्याकडे?
साईजेस आहेत, वेगवेगळे आहेत. सहा सहा एम एल, बारा एम एल अशा प्रमाणे आहे.
ओके. ओके. हे कितीला आहे हा?
साडेसहाशेला. अगरबत्ती स्टँड आहेत वेगवेगळ्या प्रकारचे.
अच्छा, डिझाईन्स वेगवेगळ्या मिळणार.
आता हा डिझाईन्स वेगळ्या. असे लांबण दिवे आहेत. जर आपल्याला देवघर असेल तर दोन्ही साईडने आपल्याला हँग करायचं असेल तसं लांबण दिवे.
अच्छा, म्हणजे गणपतीत ना आता ते बरं आहे दोन्ही साईडून लावायला.
हो हो हो, डेकोरेशन म्हणून पण आपण यूज करू शकतो.
खूप सुंदर, मस्तच.
हा, तसं आहे आपल्याकडे. असं तर टू इन वन म्हणजे दिवा विथ फ्रेग्रन्स पाहिजे असेल, अगरबत्ती धूपस्टिक लावतोच आपण, त्याच्याऐवजी आपल्याला एकातच दोन हवे असेल तर आपल्याकडे टू इन वन असा दिवा आहे. खाली तेलाचा दिवा लावायचा, वरती पाणी घातले आणि चार ड्रॉप्स अरोमा ऑइल टाकले. जसं पाणी गरम होतं ना तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरतो. नाही तर आपल्या घरामध्ये भीमसेनी कापूर असतो ना, तो सुद्धा नुसता ठेवला तर तो जसं मेल्ट होणार तसा फ्रेग्रन्स रूम मध्ये पसरणार. आता आपल्याला रुखवातीसाठी जर पूजा सेट पाहिजे असेल, जर आपल्याला रुखवातीसाठी लागतात ना, त्याच्या पूर्ण टोटल आपल्याकडे दहा वस्तू येतात.
खूप सुंदर. अच्छा.
हा, हे पण पूजा सेट मध्येच येतं. हे दहा वस्तू येतात. आपण पितळेची चांदीची घंटी बघितली, पण ही काचेची घंटी.
अरे वा,
आवाज बघा किती सुरेख आहे.
मस्त.
हम्म तसं आहे. असे मयूर दिवे आहे, स्टँड लांबण दिवे आहेत. गणपतीमध्ये डेकोरेशन करायचं असेल तर दोन्ही साईडला दोन आपण असं ठेवू पण शकतो.
मस्त वाटत आणि खूप सुंदर पण वाटत दिसायला.
हा हा आणि समई वगैरे पण आहे आपल्याकडे. अशी समई सायझेस आहे.
समईमध्ये पण साईजेस आहेत ना आपल्याकडे?
अशी दीपमाळ आहे, दोनची आहे,
अच्छा, याच्यामध्ये किती साईजेस आहेत आपल्याकडे? दोनची आहे.
दोनची आहे, तीनची आहे, चारची आहे. जसं कस्टमाइज असेल ना तसं आपण बनवून पण देतो.
अच्छा, ते पण बनवून भेटतं आपल्याला.
हो, आपल्या स्वतःची मॅन्युफॅक्चरिंग असल्यामुळे माहितीये आपण स्वतःच आहे. हे बघा, तीन लेअरची आहे अगदी आपल्याकडे.
खूप सुंदर.
आता हे बघा, चारचा पण आहे.
वाव, हे काहीतरी वेगळं वाटतं, युनिक असं मस्त.
गिफ्ट म्हणून वेगळं काहीतरी युनिक. चारी साईडने लावू शकतो आणि वरती पाचवी पण आपण लावू शकतो.
खूपच सुंदर, मस्तच वाटत असं बघायला पण.
तसं पण आहे. आणि आपल्याकडे आता गणपतीमध्ये नवरात्रामध्ये आपल्याला जर समई लावतो आपण, चांदीची पितळेची कुठलीही आपली असली समई तर ते ती लावतो.
ओके.
त्याच्यावर आपल्याला फॅनमुळे आपल्याला समई आपली राहत नाही, विजते, बरोबर.
राहत नाही, विकते.
तसं आपण ह्या कव्हर्स पण बनवून देतो. आता हे समईचे दोन भाग असतात कव्हर.
अच्छा.
हा, इथे समई ठेवायची, एवढंच फक्त ठेवायचं, इथे ऑइल टाकायचं आणि परत त्याला कव्हर्स लावू शकतो. म्हणजे आपण कशी पाचही लावले तरी ही गरम होऊन काच आपली तडकत वगैरे नाही, वितळत नाही, काजळी धरत नाही आणि आपण फॅन खाली सुद्धा समई लावू शकतो.
ह्याच्यात पण आपल्याला साईज भेटेल समईनुसार.
साईज हो, समईनुसार आपण कस्टमाइज पण करून देतो. तुमची समई जशी प्रकारची असेल ना त्याप्रमाणे आपण बनवूनही देतो.
कस्टमाइज करू शकतो.
तर आपल्याकडे हे बघा असे रिफ्लेक्शन हंड्या पण आहेत, जे का दिव्यावर काच ठेवली ना की ह्याचं प्रतिबिंब भिंतीवर दिसतं.
खूप सुंदर.
रात्रीच्या वेळेला जेव्हा आपण लाईट्स ऑफ केली ना की ह्याचे शॅडो पडतात. ह्याच्यामध्ये पण तुम्हाला कस्टमाइज करून देतो. तुम्हाला जे देवाचं हवंय ते प्रिंट करून आपण ते प्रिंट करून देतो.
अच्छा, कुठ- कोणत्या देवाचं पाहिजे असेल तर ते बनवून, जसे इथे त्या गणपती बाप्पा, नमः शिवाय, स्वामी समर्थ जसे आहेत, तसं कोणाला जर पाहिजे असेल तर तेही देखील बनवून भेटेल ताईंकडे.
हा हा, तर माझं इन्स्टाला पण आहे, फेसबुकला पण आहे आणि व्हॉट्सअपला पण आहे.
आणि ताई, तुमचा कॉन्टॅक्ट नंबर?
जर मला कॉन्टॅक्ट करायचा असेल, तुम्हाला घरपोच, आम्हाला होम डिलिव्हरी पण करते, तुम्हाला घरपोच पाहिजे असेल तर माझा नंबर आहे double nine six seven zero double six eight two nine, Mangalmurti collection. Thank you.
Thank you.